नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, लोकसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार ही प्रलंबित मागणी करणार मान्य. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना नुकतीच महागाई भत्त्याची भेट मिळाली आहे. या सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून ही महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच मोदी सरकारने महागाई भत्ता वाढ लागू करून सरकारी कर्मचाऱ्यांना साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे याचा लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या हातात एप्रिल महिन्याचे वेतन मिळेल, त्या वेतनासोबत याचा लाभ दिला जाणार आहे. मात्र असे असले तरी अजूनही सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. कोरोनाच्या काळातली महागाई भत्ता थकबाकीची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली नाही. खरे तर अर्थसंकल्पीय अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र सरकारने या प्रकरणात अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोणतीच चर्चा केली नाही. सरकार सातत्याने कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्यास इन्कार करत आहे. भारतीय रक्षक मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून या समस्येकडे लक्ष देण्याची विनंती केली होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत थांबवण्यात आला होता. तथापि जुलै दोन हजार एकवीस पासून महागाई भत्त्यात एकाच वेळी वाढविण्यात आला आहे. परंतु केंद्रीय कर्मचाऱ्यांना रोखलेल्या कालावधीसाठीचा महागाई भत्ता थकबाकीचे पैसे मिळाले नाहीत. हेच कारण आहे की गेल्या अनेक दिवसापासून कर्मचारी अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीची मागणी करत आहेत. निवृत्ती वेतनधारकांनीही थकबाकीबाबत पंतप्रधान मोदी यांच्याकडे दाद मागितली आहे. पण कोरोना काळातील दीड वर्षाची महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत सरकारने नेहमीच नकार दिला आहे. मात्र कोरोना काळातली ही महागाई भत्ता थकबाकी केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच मिळू शकते अशी आशा आहे. सध्या संपूर्ण देशात आचारसंहिता लागू झाली आहे. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर जून महिन्यात त्याचा निकाल लागणार आहे. यामुळे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे नवीन सरकार सत्तेत येतील ते कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतील असे बोलले जात आहे. त्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील डीए एरियरची रक्कम मिळते का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. धन्यवाद.